नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा हा दुसऱ्या दिवसाचा शूटचा ब्लॉग चालू केला आहे. आदल्या दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघितला असेलच, तर आजचा हा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे. तर एकदा सगळं दाखवता नाही आलं कारण मोठा ब्लॉग झाला असता म्हणून तर दुसरा ब्लॉग चालू केला आहे आता. आणि आजसुद्धा शूटला जायचं आहे. आज सकाळी आत्ता लवकर उठलेलं आहे, लवकर रेडी होऊन सेटवरती तिकडे म्हणजे जायचं आहे शूटला. तर अशा रीतीने पहिलाच माझ्या म्हणजे पहिलाच काहीतरी मी शूट करतो, पहिलाच माझा अनुभव आहे. बाकीचे आहेत ते सगळे म्हणजे राधा वगैरे आहेत, त्यांनी शूट वगैरे पहिले केलेलं आहे, पण माझा असं शूट म्हणजे पहिल्यांदाच करतोय मी, पहिलाच अनुभव आहे. कसा असेल, काय असेल, कसं होईल, सगळे खूप काही विचार आहेत तसं. तर आपलं जे गाणं आहे ते राहुल घावले फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हा ब्लॉग गाणं अपलोड झाल्याच्या नंतर तरी येईल, नाही तर आधी तरी येईल, सांगता येत नाही. तर कधीही टाकेन, तर तुम्ही आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत बघा. आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मजा मस्ती धमाल तुम्हाला कॅमेरा मागचा सगळ्या बी टी एस वगैरे सगळं बघायला मिळणार आहे. दुसरा दिवस शूटचा आणि निघालेला आहे पुन्हा आम्ही तयार होऊन शूटला जाण्यासाठी.
हे मला दे ना फुटेज. तर आज आज आमचा दुसरा दिवस आहे शूटचा आणि ठरल्याप्रमाणे आम्हाला उशीरच झालेला आहे. म्हणजे आम्ही लवकरच जाणार होतो, शेड्यूल लवकरच होतं. आम्ही ह्यांना पण आठ वाजता बोलवलं होतं, ते आले किती झाले?
हा, ते साडेसातलाच आले.
ते साडेसातला आले. शुभम आला आहे, मोठी गोष्ट आहे, कारण त्यांनी स्वतःचा प्लॅन कॅन्सल करून आम्हाला वेळ दिलेला आहे. त्यासाठी त्यांचे जाहीर सत्कार आपण.
या मंदिराची इथे शूटिंग आहे आता, इकडे आलोय. सीन बघा कसला आहे समोरचा.
आता पुन्हा दुसरं लोकेशन हे बघा, भारी लोकेशन आहे, इथून भारी वाटतंय, इथे सीन भारी होतील.
कुठे जायचंय?
आणि इथे मोठा आहे धबधबा दाखवतो बघा, बदबदा कसा बदबदा आहे बघा, बदबदा मोठा बदबदा आहे, किती उंच आहे बघा हे. जाम मिळतो, जाम मेहनत आहे.
हे बघा टिश्यू
हे असं टिश्यू बिश्यू घेऊन, हा
बिशू बिशू
टिश्यू विशू
टिश्यू बिश्यू घेऊन असं पुसायला लागतं. आम्ही कसं रुमाल घेतला की सगळा पुसून टाकायचा, पण हे आता लय हे असं असं
घर घर घूर घूर.
हे बघ आपले टिश्यू वापरतात हे कॅमेरावाले.
हा हे असं असं करायला लागतं.
असं टॅप टॅप कर, टॅप टॅप कर नॉर्मली.
अरे लागू तर दे मेला चेहऱ्याला.
पकड, मी त्याला पुसते. हा
माझा माझा टॅप टॅप म्हणजे काय हे असंच ना.
राधा कृष्णाचा घाम पुसत आहे. कृष्णाला आमच्या घाम आला आहे. गेला बघा आता दुसरं हे छान आहे ना लोकेशन.
धन्यवाद मंडळाचा आभारी आहे. डायरेक्टर बघा, डायरेक्टर राहुल दादा, हा ऍक्शन दाखवत आहेत. असे असं जायचंय, गागर बुडवायचे. हा
शुभम तुझ्या घरी
नाही कसा कसा जातोय बघा गाडीतून, गाडीत जागा नाही.
बाबा बाबा
बाईक एक जण बाईक घेऊन गेलाय आमची, आणि आम्हाला आता अशी
आहे ते लावले
अरे तो इकडे यायचा आणि आपण तिकडे जायचं.
अशी हालत झाली.
हो का तुझी गाडी?
आता कॉल कर राहुल त्याला पुढे गेल्यावर.
खाली आता इथे धरणावरती आलेला आहे, धरणावरती शूट आहे इथे खाली. भारी इथं पाणी बिणी भारी वाटतंय, पण एक नंबर वाटतंय. हे बघा काय सीन वाटतंय ते जबरदस्त.
ट्रेलर आहे रे. हा हा
घे ना. गोप्रो कुठे आहे?
डिस्कशन चालू, डिस्कशन काय करायचंय काय करायचं सगळं.
पन्नास रुपये मोठं, पन्नास रुपये.
गोप्रो झूम नाही होणार आहे. हे कुठे दिसणार माहितीये काय? लांब दिसणार तिकडे. हे हा काय विषय आहे?
अरे हे काय हे
हे काय रे?
हे बंधू, हे काय?
हे कोण आहे कोण तिथे? मगर असेल मगर.
मालगुंड मध्ये पण मगर आले.
<laughs>
आबा मालगुंडचा माणूस.
रिएक्शन बघा ती.
मंगर
वंगर.
तर मंडळी लोकेशन हे एक नंबर आहे. इकडे मंदिर आहे, कोणतं मंदिर माहित नाही, शिवमच्या इकडे मालगुंडला आहे. आणि आपला ड्रोन बघा, ड्रोन बाबा इकडे वरती आहे, दिसतोय काय? हा बघा ड्रोन बाबा इकडे सचिन दादा सोबत. हम्म दर्शन इकडे काय कशा प्रकारे करायचं, काय करायचं, काय करावं लागेल, सगळं सगळी मेहनत आहे. जाम मेहनत, जाम कष्ट करायला लागतात गाणं गाजवायचं म्हटल्यावर. हा बघा, हा बघा बाबा बाबा कुठून फिरतोय का? हा बघा कसा फिरतोय, गर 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 गर. हे बघा काना काना वैतागला, वाकून बिकून बघतोय, बेकार बघतोय. मस्त लोकेशन, मस्त आहे, एक नंबर मालगुंड.
ड्रोन उतरवलेला आहे आता. हा शुभमदाच्या घरी आता आलेले जेवायला. शुभमदा जेवायला वाटतंय मला. जबरदस्त ऊन पडलं इकडे.
केली
मेकअप आर्टिस्ट
कामचलाऊ मेकअप आर्टिस्ट राधा.
तर आता
सगळ्या दारोमदार राधाच्या खांद्यावरती आहे.
डोळे ना असे वर कर. हा असं.
डोळा घालू नको.
अरे नाही घालवत नाही.
पस्तीस काहीतरी पस्तीस.
असं असं वरती बघायचं नाही. हा असं
राधाकृष्णाला
तुला कुठला शेड?
नवीन लोकेशन. राधेला बसवलेलं आहे ते वडाच्या झाडावरती.
तू काय म्हणा, तुला एवढं उचलत नाही म्हणजे काय?
बाहुबली.
नागर.
घे तर घे, बीटीएस मध्ये घ्या.
अरे इज्जत काढलीस माझी तू.
हा शबाश.
हे डाळ्या बाजूला मग तुझ्यासाठी
बलराम कडब बलरामचा पाटणा.
बलरामने नागर काढलेला आहे,
खाली ठेव, खाली ठेव.
त्याचा पर डे एक्स्ट्रा द्यायला.
तो दिसणार तिथं रे,
दिसणार आहे.
दिसणार दिसणार तिकडे राहा.
तर आता पॅकअप झालेला आहे, सगळा शूट पूर्ण झालेला आहे आणि आमची टीम संपूर्ण इकडे. पंकज दादा, पंकज दादा आहे करा.
काय
हा, एवढ्या मेहनतीने इथे आमचा गॅम्बल आहे, शूट पूर्ण झालेला आहे,
तू म्हण ते म्हणजे.
फोटोशूट वगैरे करून झालेला आहे. चला पॅकअप. कसं वाटलं दिवसभर, कसं वाटलं सांग?
पहिलं तर खूप दमलेलो आहोत, तर काय बोलू नाही शकत, पण पूर्ण दिवस आज आम्ही शूट केलेला आहोत.
हम्म.
खूप मेहनत केलेली आहे, सर्वांचीच खूप मेहनत आहे यामध्ये, पण सर्वात जास्त मेहनत सगळे डी ओ पी आहेत यामध्ये, त्यांची मेहनत आहे, आमची पण मेहनत आहे खूप.
राम लखन
कारण आजचा ब्रेक आम्ही थोडा छोटा घेतला होता, काल जरा मोठा ब्रेक घेतला होता, आजचा ब्रेक थोडा छोटा होता.
त्या लोकांनी आपण नाही, आपण तिकडे होतो.
तर ब्रेक आफ्टर आज कमी ब्रेक आणि शूट जास्त केलंय, तर थोडं आम्ही खूप दमलेलो आहोत.
सोड सोड कॅमेरा सोडवतो राहुल.
सॉन्ग लवकरच आपल्या भेटीला येणार आहे, तर सॉन्ग आल्या आल्या पहिलं सॉन्ग बघा.
जर
सॉन्ग कुठे येणार आहे हे आम्ही तुम्हाला सांगू, नक्कीच सांगू.
आता सांग ना तू.
सॉन्ग येणार आहे राहुल गवाळी फोटोग्राफी या युट्यूब चॅनलवरती.
हा, हे सॉन्ग आल्याच्या नंतर सुद्धा व्हिडिओ जाऊ शकते.
तर हे आपले निर्माते आहेत,
<laughs>
नाही, हा वेगळा विषय झाला, इकडे वेगळा विषय.
तर विषय
ते वेगळा विषय चालू आहे.
सॉन्ग अपलोड झाल्याच्या नंतर सुद्धा हा ब्लॉग येऊ शकतो किंवा आधी सुद्धा येऊ शकतो. खरंच खूप सर्वांनी खूप मेहनत केलेली आहे जबरदस्त, आणि अशा करून आता सगळं सॉन्ग शूट झालेलं आहे आमचं. आणि हा ब्लॉग तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच आधी येईल किंवा नंतर येईल, म्हणजे सॉन्ग अपलोड झाल्याच्या नंतर कधी असू दे, फक्त तुम्ही जावा. हा जेव्हा ब्लॉग बघाल तेव्हा तुम्ही राहुल गवाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते सॉन्ग, ते गाणं नक्की बघा. तुम्हाला आवडलं तर तुमचा प्रतिसाद त्या गाण्यावरती नक्कीच कळवा. चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.